दिवसापासून अत्यंत चांगला अनुभव आला, कारण मी 15 दिवसापासून प्रत्येक गाव पिंजून काढत आहे आणि प्रत्येक मतदाराशी संवाद साधत आहे, महिलांशी आणि पुरुषांशी पण. त्यांच्यामध्ये कुठंतरी असं वाटतंय आता की बदल घडल्या पाहिजे आणि बदल घडणार असे मतदार मला स्वतः सांगत आहेत आणि कुठंतरी बदलावाची आवश्यकता आहे आणि ते बदलाव आम्ही घडवणारच, कारण आता 15 वर्षापासून म्हणजे पाहून झालं म्हणतात की आपल्याला आता कुठंतरी एक महिलाही म्हणून आमदार आपल्या भंडारा पवनी मतदारसंघाला मिळेल आणि महिला पण नेतृत्व करू शकेल, हे मतदारसंघातील मतदार मला स्वतः सांगत आहेत. आणि अतिशय चांगला अनुभव मला मिळाला, म्हणजे मतदाराशी संवाद साधताना किंवा प्रचार करताना. आणि ह्या प्रचारातून मला आज प्रचाराचा शेवटचा दिवस तर असा वाटत आहे की नक्की विजय आमचाच होईल, कारण असं म्हणजे मतदार स्वतः माझ्याशी बोलत आहेत.
आपल्या परिसरातील अशाच ताज्या व महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेत राहण्याकरिता लोकराज्यचा यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.